अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आनंददायी आणि सुखमय जावो, तसेच माझ्या सगळ्या स्वामी भक्तांच्या ज्या चांगल्या इच्छा आहेत त्या पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून मी व्हिडिओला सुरुवात करते. आपण आज पाहणार आहोत की अंगारकी चतुर्थी जी आहे, जी की बारा ऑगस्टला आहे, तर त्याचं महत्त्व काय आहे, या दिवशी काय करावं आणि करू नये याबद्दल माहिती पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. बघा, आता बारा ऑगस्टला जी आहे ती आहे अंगारकी चतुर्थी. आता ही अंगारकी चतुर्थी खास का आहे, कारण ही श्रावणामध्ये आलेली आहे आणि त्याच्यामध्ये ती मंगळवारी आलेली आहे, त्याच्यामुळे अंगारकी चतुर्थी जी आहे ती या वर्षीची जी खास आहे. अंगारकी चतुर्थी वर्षातून दोन वेळा येत असते. तर आत्ताची जी अंगारकी चतुर्थी आहे ती आहे बारा ऑगस्टला. तर ही खास असण्यामागची कारणं देखील मी सांगते तुम्हाला. आता बघा, बारा ऑगस्टला जी अंगारकी त्याची विधिवत पूजा वगैरे कशी करायची ते सांगते मी तुम्हाला. प्रथम तुम्हाला घर जे आहे पवित्र वगैरे करून घ्यायचं आहे. ज्या ठिकाणी तुम्ही ज्या पूजेची मांडणी करणार आहात तर ते जागा तुम्हाला प्रथम स्वच्छ करून घ्यायची आहे. गोमूत्र वगैरे शिंपडून दारामध्ये रांगोळी वगैरे काढून गा-, जागा तुम्हाला स्वच्छ करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर गणपतीची मूर्ती असेल तर त्याच्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करताना ओम गं गणपती नमः असा तुम्ही एकशे आठ वेळा म्हणू शकता. गणपतीला जी आहे ते तुम्ही अभिषेक झाल्यानंतर दह्याने आणि दुधाने अभिषेक करू शकता. त्याच्यानंतर मूर्ती स्वच्छ वगैरे करून गणपतीची सेवा करताना तुम्हाला ओम गं गणपती नमः असं म्हणायचं आहे. एकशे आठ वेळा तुम्ही म्हणू शकता. गणपती स्तोत्र म्हणू शकता. अथर्वशीर्ष जे आहे ते देखील याच्यामध्ये म्हणू शकता. आता गणपतीला जे आहे ते तुम्ही एकवीस दुर्वा एकवीस दुर्वा ज्या आहेत त्या वाहू शकता, आघाडा वाहू शकता. त्याच्यानंतर गंधाष्टक वगैरे लावून गणपतीची जी आहे आरती वगैरे करून तुम्हाला पूजा करायची आहे. आता चंद्रोदय जो आहे, चंद्रोदय संध्याकाळी झाल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये गणपतीची पूजा वगैरे करायची आहे, आरती वगैरे करायची आहे. त्याच्यामध्ये मोदक जर बनवले असतील तर तुम्ही अतिउत्तमच मोदक जर तुम्ही बनवताय तर एकवीस मोदक किंवा अकरा मोदक देखील याच्यामध्ये तुम्ही बनवू शकता. चंद्रोदय झाल्यानंतर तुम्हाला चंद्राची पूजा करायची आहे. अक्षदा वाहून, हळदी कुंकू वाहून, नैवेद्य वगैरे दाखवून, पाणी वगैरे ओवाळून तुम्हाला जे आहे ते चंद्राची पूजा करायची आहे. त्याच्यानंतरच जो आहे तो तुम्हाला उपवास सोडायचा आहे. तर आता या दिवशी काय करू नये ते देखील सांगते मी तुम्हाला. आता या दिवशी जे आहे ते घरामध्ये वादविवाद टाळावेत शक्यतो, कारण नकारात्मकतेचं जे वातावरण वातावरण आहे ते याच्यामुळे घरामध्ये प्रकट होत असतं. त्याच्यानंतर घरामध्ये तुम्ही जे आहे ते केसांना तेल वगैरे लावू नये किंवा त्या दिवशी केस वगैरे धुवू नयेत तुम्ही, असं शास्त्रामध्ये देखील सांगितलेलं आहे. तर अशी ही आपल्याला जी आहे ती संकष्टी चतुर्थी किंवा अंगारकी संकष्टी चतुर्थी जी आहे ती साजरी करायची आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. झाली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.